नमस्कार सर्व विद्यार्थी व पालकांनो, आज सात डिसेंबर शनिवार रोजी मी सर्वांचे आमच्या Reliance Educare या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. आज फार थोडा वेळात आणि फार महत्त्वाचं तुम्हाला सांगतो की अजूनही वेळ गेलेली नाही. काही राज्यामध्ये अजून आपण आपल्या मार्कानुसार, आपल्या बजेटनुसार व आपल्या इच्छेनुसार आमच्या माध्यमातून आपलं बी एम एस किंवा बी एच एम एस हे डॉक्टर बनायचं स्वप्न अजूनही पूर्ण करू शकता. आज शनिवार आणि उद्या रविवार तुम्ही दोन दिवसात शक्यतो जितका लवकर होईल तेवढा आम्हाला संपर्क साधायचा प्रयत्न करा. काही राज्यामध्ये अजून बी एम एसची आणि बी एच एम एसची प्रक्रिया चालू आहे. आम्ही ती तुम्हाला शंभर टक्के पूर्ण करून देऊ. हीच ती वेळ, आता वेळ वाया घालू नका. अंधारातल्या भविष्याकडे फारसं विसंबून न राहता ह्या वर्षी तुम्हाला जे मार्क मिळालेत, नीटची एलिजिबिलिटी कमी झालेली आहे, मार्काची पात गुणवत गुण पण कमी झाले, त्या अनुषंगाने तुम्ही विचार करा आणि योग्य निर्णय घ्या आणि लवकरात लवकर आम्हाला संपर्क साधा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, माझ्या प्रत्येक ऑफिसचा ॲड्रेस दिलेला आहे. जिथे तुम्हाला शक्य असेल तिथे तुम्ही संपर्क साधा. पर्सनली आम्हाला भेटायला आम्हाला फोन करा. आपण यातनं चांगला चांगला मार्क काढायचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ गरजूपर्यंत नक्की पोचवा, लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक गोष्टीला मी तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करू शकू. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.